नमस्कार, मी राहुल कामत, ठाणे जिल्हा संघटक तथा शहराध्यक्ष डोंबिवली. गेल्या आठ महिन्यांपूर्वी आम्ही महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या जे अधिकारी आहेत त्यांची भेट घेतली होती. एमआयडीसी जे आहे त्या एमआयडीसीच्या कार्यालयात. सर्वप्रथम सगळ्यात बेसिक प्रश्न या शहराचा हा आहे की या शहरात एमआयडीसी जी आहे ही एमआयडीसी आहे डोंबिवली, ज्याच्यातनं सर्वात जास्त प्रदूषण होतं. पण एमआयडीसी डोंबिवलीत असतानाही महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचं कार्यालय हे कल्याणला आहे. त्यामुळे आग रामेश्वरी आणि बंब सोमेश्वरी असा प्रकार आहे. जिथे कार्यालय असायला पाहिजे, जिथे प्रदूषण सर्वात जास्त आहे तिथे कार्यालय असण्याच्या ऐवजी ते कार्यालय किमान दहा किलोमीटर एवढ्या अंतरावरती आहे. त्यामुळे प्रत्येक वेळेला काही एखादी गोष्ट घडली, एखादी घटना घडली, मग ते केमिकल सोडलेलं असो किंवा एखाद्या ठिकाणी कुठला केमिकलच्या संदर्भात वास येतो, नागरिकांना त्याचा त्रास होतो. एमपीसीबीच्या अधिकाऱ्यांना तक्रार केल्यानंतर त्यांना यायला जो काही वेळ लागतो त्या वेळात बऱ्याचदा असं होतं की ते प्रदूषणाचा तो जो वास की तो नाहीसा होतो. अशा परिस्थितीत आम्ही त्या लोकांना सांगितलं होतं की डोंबिवलीत त्यांचं कार्यालय हे करा. आठ महिन्यापासून अजून अद्यापही त्यांनी कार्यालय डोंबिवलीत ठेवण्याबाबत कुठलीही हालचाल केलेली नाही. दुसरा एक प्रश्न त्यांच्याकडे असा होता की प्रदूषण ह्या मथळ्याखाली कोणत्या कोणत्या गोष्टी येतात, की फक्त एम एमआयडीसीतनं होणारं प्रदूषण आहे, वायू प्रदूषण आहे किंवा नाल्यांमध्ये केमिकल सोडल्याने होणारं प्रदूषण आहे. तर त्याबाबत त्यांनी आम्हाला उत्तर असं दिलं होतं की सॉलिड वेस्ट असेल किंवा मेडिकल वेस्ट असेल किंवा ज्या नवीन नवीन कन्स्ट्रक्शन ज्या बिल्डिंग स्वरूपात ज्या होत आहेत, नवीन नवीन इमारती उभ्या राहत आहेत किंवा जी रस्त्याची कामं चालू आहेत किंवा जी रस्त्याची कामं अर्धवट आहेत, या सगळ्यांमुळे प्रदूषण होत आहे. याबाबत ज्या वेळेला आम्ही त्यांना विचारलं की बाबा यावरती प्रदूषण नियंत्रण मंडळाची भूमिका काय, त्यांचं धोरण काय, तर ते म्हणाले धोरण आम्ही ठरवून दिलेलं आहे. आम्ही महानगरपालिकेला बिल्डिंग बांधताना घ्यायची काळजी जी आहे त्या संदर्भात आम्ही पत्र दिलेलं आहे. आम्ही रस्त्याचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना घ्यायच्या काळजीविषयी म्हणजे धुळीचं प्रदूषण होऊ नये याकरता. परंतु ज्या वेळेला आम्ही त्यांना प्रश्न हा विचारला की ज्या वेळेला या गोष्टी संबंधित खात्यांकडून किंवा संबंधित ठेकेदारांकडनं पाळल्या जात नाही, महानगरपालिकेकडनं पाळल्या जात नाही, तर त्याविरुद्ध आपण काय ऍक्शन घेतात, आपण काय कारवाई केली, याबाबत त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचं उत्तर नाही. केवळ कागदी घोडे नाचवायचे किंवा ज्या प्रोसिजर आहेत त्यानुसार फक्त कागद एक द्यायचा आणि आपलं काम संपलं अशा आविर्भावात खुर्च्या गरम करत बसायचा, याच्या पलीकडे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळ काहीच काम करत नाही. शेवटी आम्ही त्यांना एक सजेशन दिलं की तुमच्या जे नाव आहे त्याच्यातलं नियंत्रण हा शब्द काढून टाका, महाराष्ट्र प्रदूषण मंडळ एवढंच हे ठेवा. आणि याचं जो सोल्युशन निघालं नाही, आज डोंबिवलीत जर तुम्ही बघत असाल की अनेक बिल्डिंग इमारतींचं काम चालू आहे, त्याच्यामुळे धूळ उडते. अनेक ठिकाणी रस्त्यांची कामं चालू आहेत. अनेक ठिकाणी रस्त्यांची कामं पूर्ण झाली, परंतु ठेकेदाराने अद्यापही त्याच्यावरच्या धूळ उचलल्या नाही. जे अमृत योजनेच्या मार्फत पाण्याच्या किंवा ड्रेनेजची जी कामं चालू आहेत त्या ती कामं झाल्यानंतर त्याचे जे डेब्रिज आहेत ते डेब्रिज अजून कॉन्ट्रॅक्टरकडनं, महानगरपालिकेकडनं उचलले गेले नाही. आणि अशा परिस्थितीत सध्या थंडीच्या लाटेबरोबर या धुळीच्या त्रासाने शहरातले सुमारे चाळीस टक्के निरपराध आणि प्रामाणिक करदाते नागरिक हे अत्यंत या आजाराने त्रस्त आहेत. प्रत्येकाला सर्दी, खोकला, डॉक्टरकडे आज कोणत्याही डॉक्टरांकडे जर तुम्ही गेला तर चाळीस टक्क्याच्या वरती केसेस या सगळ्या व्हायरल फिवर, ताप, सर्दी, खोकला याच्याच आहेत. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, एमआयडीसी, महानगरपालिका यांनी प्रदूषण रोखण्यासंदर्भात जर वेळीच योग्य कारवाई केली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना याची तर योग्य दखल घेईलच, परंतु महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळाच्या अधिकाऱ्यांनाही त्यांच्या जागेवर स्वस्थपणे बसू देणार नाही.
अ, तुम्ही म्हणाल्याप्रमाणे डोंबिवलीमध्ये किंवा कल्याणमध्ये त्यांचं एकही ऑफिस नाही. मग हे सगळं नियोजन ते क- कशा प्रकारे हाताळतात?
नाही, ते नेहमी दरवेळेला सांगतात आमच्याकडे चार आहेत. आता परवा सुद्धा ज्या वेळेला आम्ही त्यांना याबाबत जाब विचारला तर ते म्हणाले की आम्ही महानगर आम्ही येतो, आम्ही फिरतो आणि आम्हाला जसं होतं तसं नोटीस आम्ही बजव, त्यात फक्त नोटिसा बजावण्याचं काम करतात, पण नोटिसा बजावल्यानंतर त्यानुसार योग्य ती कारवाई त्या संबंधित कंपनीकडनं, संबंधित खात्याकडनं, मग महानगरपालिका असेल किंवा एमआयडीसी असेल किंवा एखादा खाजगी ठेकेदार असेल, यांच्याकडून त्या गोष्टी होतात की नाही याची पडताळणी MPCB कडनं होत नाही. त्याची पडताळणी झाली नाही तर त्याबाबतची कारवाई त्याच्यावरती काय, मग ती दंडात्मक स्वरूपाची असेल, एखादं काम थांबवण्यासंदर्भात असेल, अशा प्रकारे कोणतीही कारवाई महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडनं होताना इथे दिसत
काही दिवसांपूर्वी रस्ते गुलाबी दिसले होते. त्याच्या आधी पावसाळ्याच्या दरम्यान अ, नाले निळे झालेले दिसले होते. काही दोन वर्षांपूर्वी हिरवा पाऊस पडला होता. अशा अनेक वेळा समस्या उद्भवत आहेत डोंबिवलीमध्ये, पण प्रशासनाचं ह्याकडे दुर्लक्ष होताना दिसतंय.
नाही. मी जसं सांगितलं तसं आहे की या कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात राहणाऱ्या किंवा एमआयडीसीच्या दोन एमआयडीसीच्या मध्ये, म्हणजे किंबहुना डोंबिवली हे एकमेव शहर असेल जे फेज वन आणि फेज टू अशा दोन एमआयडीसीच्या मध्ये आणि त्यांच्या आजूबाजूला वसलेलं आहे. हे महाराष्ट्रातलं एकमेव उदाहरण असण्याची शक्यता आहे. मुळात इथं असं झालेलं आहे की आंधळं दळतंय आणि कुत्रं पेटकात आहे. जे जे इथे ज्या लोकल ऑथॉरिटीज आहेत, मग ती एमआयडीसी असेल किंवा महानगरपालिका असेल किंवा त्याच्यावरती नियंत्रण ठेवण्याकरता महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण हे केवळ आपली कामं एकमेकांवर कशी झटकता येतील किंवा आपली कामं कशी करता कमी करता येतील या दृष्टीने प्रयत्न करतात. प्रत्येक जण ज्या वेळेला काम निघतं किंवा त्यांना जाब विचारला जातो त्यावेळेला ते सांगतात हे आमचं काम नाही, हे त्यांचं काम आहे. त्यांच्याकडे विचारायला गेला की ते सांगतात ते आमचं काम नाही, हे दुसऱ्याचं काम आहे. असं करतायत, नागरिक इथे सफर होत आहेत आणि वर्षानुवर्ष जे जे लोकप्रतिनिधी इथे आमदार म्हणून आहेत, खासदार म्हणून जे बसलेले आहेत ते केवळ विकासाच्या पोकळ गप्पा मारतायत, राष्ट्रहिताच्या पोकळ गप्पा मारतायत. सर्वसामान्य नागरिक हा जगतोय का मरतोय, तापाने आजारी पडतोय का खोकल्याने त्रस्त होतोय याच्याशी त्यांना काही देणं नाही. आपल्या येत्या आगामी निवडणुकात आपल्याच पक्षाचा महापौर कसा होईल आणि याकरता आपल्याच मित्र पक्षातनं किती आमदार, किती नगरसेवक आपल्याला फोडता येतील याचा दोन्ही पक्ष जे सत्ताधारी भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गट आहे याच सगळ्या खेळांमध्ये मशगूल आहे. सर्वसामान्य नागरिकांच्या त्रासाकडे त्यांना त्याचे कोणतीही म्हणजे त्याची दखल घेतली जात नाहीये आणि त्यांना याबाबतची फिकीर नाही. कारण शेवटी असं झालंय की विकासाच्या काहीतरी थापा मारायच्या किंवा राष्ट्रप्रेमाच्या, राष्ट्रहिताच्या, भारत माता की जय म्हणायचं आणि लोक आपल्याला मतदान करतात. त्यामुळे लोक जगले काय मेले काय, आपल्याला मतदान ज्या दिवशी होईल त्याच्यानंतर लोक कुठल्या खड्ड्यातनं जातात, कुठल्या धुळीतनं जातात, काय हाल अपेष्टा सहन करतात याच्याकरता त्यांचा त्यांचा काहीच कन्सर्न या सत्ताधारी पक्षाचा उरलेला नाही.
अ, तुम्ही म्हणाल्याप्रमाणे की कोणाचाही या ह्याच्याकडे लक्ष नाहीये. अ, मध्यंतरी कल्याणमध्ये पाईपलाईन फुटल्याची घटना पण समोर आली होती, तेव्हा आम्ही तिथे गेलेलो होतो. केडीएमसी कडून सांगण्यात आलं होतं की हे आमचं काम नाहीये, हे एम एम आर डी ए कडून झाले, ठेकेदारांकडून झालेली ही चूक आहे, त्यामुळे त्या- तेच ल- लक्ष देतील, आम्ही ह्याच्याकडे लक्ष देणार नाही. तर या संदर्भात काय सांगाल, ज्या ठिकाणी कल्याणमध्ये पाण्याचा मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम आहे?
मुळात ज्या वेळेला विकास हा ही संकल्पना जिथे मांडली जाते त्या विकास करताना तो ज्या वेळेला शहराचा विकास असतो त्यावेळेला तो कदाचित तो महानगरपालिकेच्या माध्यमातून होतो, एम एम आर डी एच्या माध्यमातून होतो किंवा रस्ते विकास महामंडळ पीडब्ल्यू डी जे आहेत त्यांच्या माध्यमातून होत असतो. मुळात अशी गोष्ट आहे की सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी देखील ही गोष्ट मागे सरकारच्या निदर्शनास आली होती की सरकारच्या जे सर्व खाती आहेत, एखादं विकासाचं काम करताना, एखाद्या विकासाची योजना राबवताना सरकारची खाती ही एकत्रित कधीही एकत्र बसून निर्णय घेत नाही. एकाने काम केलं की मग दुसऱ्याचं काम चालू होतं, दुसऱ्याने काम केलं की तिसऱ्याचं काम होतं. वेळ प्रसंगी एखादा रस्ता झाल्यानंतर सुद्धा मग कधीतरी M S C B line खणायला येते, कधीतरी महानगरपालिका त्याच्यात पाण्याचं कनेक्शन करायला येते, किंवा रस्ता झाल्यानंतर महानगर गॅसवाले जे असतात ते गॅस लाईन टाकायला येतात.
गॅस लाईन आहे.
आणि या सगळ्या गोष्टी ज्या असल्या त्या एकत्र महानगरपालिका असो, एम एम आर डी असो किंवा एमआयडीसी असो किंवा पीडब्ल्यूडी असो, यांचा एकत्रित एकमेकात समन्वय नसल्या कारणाने प्रत्येक गोष्टी ज्या विकासाच्या नावाखाली चाललेल्या आहेत त्या प्रत्येक गोष्टी हा खेळखंडोबा होत आहे.
अ, पुण्यामध्ये असं बहुतेक ठिकाणी आहे की एक रस्त्याने रस्त्याच्या बाजूने लाईन आहेत, म्हणजे महानगर गॅसची लाईन असू दे, पाण्याची लाईन असू दे, त्यामुळे सारखा सारखा रस्ता खोदावा लागत नाही. तर तशीच योजना कुठे कल्याण डोंबिवलीमध्ये येईल असं वाटतं?
नाही, कारण कल्याण डोंबिवलीचे जे आमचे जे कोणी म्हणजे महानगरपालिका असेल, एमआयडीसी असेल, एमएमआरडी असेल, पीडब्ल्यूडीचे अधिकारी असेल, <clears throat> या सगळ्यांनी उंट घेऊन ठेवलेले आहेत शेळ्या हाकण्याकरता. हे आपापल्या ऑफिसमध्ये बसतात, ऑफिसमधनंच ते मेजरमेंट काढतात. एक त्यांनी कुठेतरी पीएमसी नेमलेली असते, ती डिझाईन्स आणि मेजरमेंट्स ही सगळी त्यांना देतात. नवीन नवीन शहरामध्ये ज्या वेळेला रस्ते होतात त्याची कुठेही हे काढले नाही. या शहरात आजही तुम्ही जर बघाल तर काही ठिकाणी गटारांची उंची ही रस्त्यांपेक्षा जास्त आहे. त्यामुळे भविष्यात जेव्हा कधी पावसाळा होईल, पूर्ण ती सगळी कामं झाल्यानंतर रस्त्यावरती पाणी तुंबणं यासारखे प्रकार होणार आहेत. आता परवा सुद्धा एमआयडीसीत आम्ही बघितलं, जिकडे गुलाबी पाऊस पडला होता तिकडे रस्ता कॉन्क्रीट केलेला आणि त्याच्या खालून मोठी दहा इंची पाण्याची पाईपलाईन गेलेली आहे. त्यामुळे ती ज्या वेळेला तिथे चोकअप होते किंवा तिथे काही अडचण येतं, त्यामुळे तो संपूर्ण रस्ता फोडावा लागतो. ज्या सगळ्या ज्या युटिलिटी सर्व्हिसेस आहेत, मग त्या विजेच्या मोठ्या केबल्स असो किंवा पाण्याच्या पाईपलाईन असो, ड्रेनेजच्या लाईन असो, गॅसच्या पाईपलाईन असो, पूर्वी टेलिफोन होते, या करता वेगळ्या एका रस्त्याच्या कुठल्याही एका बाजूला त्या त्याचं नियोजन करून ते जर केलं किंवा जसं नवी मुंबई महानगरपालिकेत त्यांनी केलेलं आहे, काही अंतरावरती डक्टिंग केलेलं आहे, त्यामुळे रस्ता ही खोदायची गरज होत नाही. आपल्याकडे कसं होतं की रस्ता म्हणजे नवीन केलेला रस्ता हा दुसऱ्या एखाद्या एजन्सी करता खोदण्याकरताच असतो, असा सगळ्या एजन्सीचा इथे समज झाला. आणि त्यामुळे जो काही विकास केला जातो आणि त्या विकासाकरता प्रामाणिकरणात त्या नागरिकांचा पैसा इथे वापरला जातो, तो वारंवार रस्ता फोडून आणि रस्ता अंतिमतः सुस्थितीत नागरिकांना न देऊन नागरिकांच्या पैशाचा अपव्यय हा कायमस्वरूपी इथे चालत आलेला.
शेवटचा प्रश्न, ही जी प्रदूषणाची समस्या आहे किंवा बांधकाम जी स- त्या समस्या ज्या पुढील काळात अशाच राहतील का कुठे काहीतरी बदल होईल अशी?
नाही, आता परवाचा जो गुलाबी पाऊस जे बातम्या सगळ्या आल्या त्यानुसार मी स्वतः, आमचे सचिव अरुण जांभळे, आमचे विभागाध्यक्ष संजय चव्हाण आणि आमचे काही सहकारी आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो. तर त्या ठिकाणी असं सांगण्यात आलं की दोन हजार सोळाला जी कंपनी बंद झाली त्या कंपनीमधनं जे काही त्यांच्या ड्रेनेजमधनं तो कलर जो होता तो गटार नवीन ज्या वेळेला त्यांनी बांधलं त्याच्यामुळे त्या गटारातला जे आम्ही माल काढला, त्याच्या म्हणजे
वेस्टेज.
वेस्टेज जे काय काढलं त्याच्यातून तो सगळा रस्त्यावरती पसरला असं सांगण्यात आलं. मुळात त्यांना मी प्रश्न विचारला तर त्यांचं म्हणणं की दहा वर्ष तिथे गटार बांधलेलंच नव्हतं किंवा जे काही गटार होतं त्या गटाराची दहा वर्ष साफसफाईच झाली नव्हती. मुळात ते गटार आणि कंपनी याच्यामध्ये अख्खा रस्ता कॉन्क्रीटचा झालाय, जो अडीच तीन फूट खणला असताना सुद्धा त्या ठिकाणाहून जर तो कलर निघाला नाही, जर रस्ता गुलाबी झाला नाही, तर अचानक केवळ एक गटार बांधून त्याच्यातला जर वेस्टेज बाहेर काढला नाही तो कलर कसा निघेल? याच्यात नक्कीच काहीतरी गौडभांग आलाय. पण एमएससीबीच्या अधिकाऱ्यांनी त्या दिवशी थातूर मातूर उत्तरं दिली. एमआयडीसीच्या अधिकाऱ्यांच्या अखत्यारीतलं ते काम आहे. एमपीसीबीच्या या अधिकाऱ्यांना सांगितलं आम्ही त्याच्यावरती नजर ठेवून आहोत. अनेक गोष्टी अशा आहेत की तिथे निदर्शनास ज्या वेळेला तुम्ही एमआयडीसीत फिराल, अनेक कंपन्या अशा आहेत की ज्या कंपन्यांना एक निर्धारित चिमण्या ज्या आहेत त्या चिमण्यांची उंची एक निर्धारित उंची त्यांना दिलेली, ती निर्धारित उंची सरळ आकाशाच्या दिशेने असायला पाहिजे, परंतु ती कमी आणि ती रस्त्याच्या दिशेने. अशाही काही गोष्टी त्या दिवशी आम्ही एमआयडीसी आणि एमपीसीबीच्या अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आल्या. आठ दिवसाचा आम्ही त्यांना त्या दिवशी तो तोंडी कालावधी दिला आहे. आठ दिवसात या सगळ्या गोष्टी झाल्या नाही तर एमआयडीसी आणि एमपीसीबीच्या अधिकाऱ्यांना आम्ही स्वस्थ बसू देणार नाही.
धन्यवाद. प्रदूषणासंदर्भातच तुम्हाला प्रश्न विचारते. नेमक्या समस्या ज्या जाणवत आहेत नागरिकांना त्यावर कुठेतरी काहीतरी नियोजन केलं जाईल का पुढे?
नमस्कार, मी प्रेम पाटील, उपशहर मनसे. तुम्ही बघत असाल की आता डोंबिवली शहरामध्ये हवेचं जे धुळीचं जे प्रमाण आहे खूप वाढल्यात वाटत असेल. खरं तर हे रस्त्यांचे जेव्हा कामं चालू आहेत तर ह्या रस्ते जेव्हा काम करत असतो तर एक काहीतरी नियम आहे की जेव्हा आपण रस्ता करतो जी माती उडते त्याच्यावर टँकरने पाणी मारणं हे तर सर्वात प्रथम या प्रशासनाचं काम आहे. पण मुळात असं होताना दिसत नाही, कारण ह्या प्रशासनाला नागरिकांच्या आरोग्याशी खेळणं हे एवढंच माहिती आहे. कुठल्याही उपाययोजना न करता सरसकट त्या कंत्राटदारांना काम देणं, त्यांच्यावर लक्ष न ठेवणं, त्याच्यामुळे काय होतंय तुम्ही बघत असाल की आपण जर रस्त्यावर जर गाडी लावली, वाहन लावलं कुठलं, तर तुम्ही बघत असाल की दहा मिनिटात त्या वाहनावरती मातीचा धुळीचा अख्खा सच आपल्याला भरला दिसेल. त्याच्यामुळे काय होतं, ह्या धुळीच्या वातामुळे हवेचा देखील जो स्तर आहे तो देखील खालवत चाललाय, दिवसेंदिवस खालवत चाललाय. आणि या प्रकारामुळे नागरिक मोठ्या प्रमाणे मोठ्या प्रमाणामध्ये रुग्णालयात भरती होतात आहेत. पुन्हा दमा असेल, अस्थमा असेल किंवा सर्दी, साहेबांनी सांगितलं मागे सांगितल्याप्रमाणे सर्दी, खोकला ह्याचे बहुतेक रुग्ण वाढत चालले आहेत. आणि हा आमचा आकडा नाहीये तर हा रुग्णालयातील जाहीर केलेला आकडा आहे की याच्यामुळे खूप त्रास होतो लोकांना.